हो. रामकृष्ण हरी माऊली, नर्मदे हर. बघा, नर्मदा परिक्रमेच्या वाटेवरती आम्ही चालत आहोत. तर आत्ताच जेवण करून नुकतंच आम्ही आश्रमातून निघालो. तर या ठिकाणी सुंदर थंडगार हवेला शेतामध्ये बसलेलो आहोत. आपण पाहू शकता हा गहू किती सुंदर आहे. नर्मदा मैयाच्या पाण्यावरचा गहू आहे. सध्या आम्ही मध्य प्रदेशमध्ये आहोत. निवांत झाडाखाली बसलो होतो चालत चालत. ऊन खूप आहे म्हणून बसलेलो आहोत. तर आम्हाला दोन बाबा या ठिकाणी भेटलेले आहेत. तर बाबाला आपण विचारू की नर्मदा परिक्रमा करताना त्यांना कसं वाटतंय, कसा आनंद ते नर्मदा परिक्रमेचा घेतात. तर रामकृष्ण हरी बाबा, दोघांना पण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण, नर्मदे हर.
नर्मदे हर. तर बाबाजी, तुम्ही सांगा की तुमचं गाव कोणतं आहे, कुठून आलात?
मी माझा पूर्ण पत्ता देतो. मी नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यात उंबरखेड गाव आहे माझं. आणि मी हे 21-22ला एक परिक्रमा, अशी आत्ता ही 25-26ला पाचवी होत आहे. माझ्या परिक्रमा ह्या अशा चाललेल्या आहे. माझे अनुभव हे सांगण्याजोगे नाही, पण सांगायला आहे. तरी मी असा का समजा मला पाचही परिक्रमात कुठलीही तकलीफ नाही. माझ्या मी आनंदात सुखी परिक्रमा होत आहे. तर राहिलेली ही मैयानी पुरी करून घ्यावा. नर्मदे हर.
बाबा, मग कशासाठी परिक्रमा करताय, तुम्हाला काय वाटतंय परिक्रमा?
परिक्रमा जर माई तसं विचारलं तर परिक्रमा कशा करताय आणि काय आहे हे काहीच नाही आहे. मी मळ्यातला नागर हाक्या माणूस. मला एकाने म्हणल्या गेला का बायको आपण परिक्रमा बायका घेऊन जाऊ. मी त्याला नाही म्हटल्यात गेलो. त्यांनी मला सोडून दिलं बाजूला. ते एसटीनं गेले आले आणि त्याच्यानंतर माझ्या मनावर परिणाम झाला का आपल्याला जायचं. पाचही परिक्रमा मी एकट्याने पायी केल्या, गाडीला हात लावला नाही आणि बायको येण्याजोगी नाही म्हणून आणली नाही.
वा, <laughs> बरं बरं. आणि नर्मदा मैयाचा काही अनुभव तुम्हाला परिक्रमा करताना कोणत्या वर्षी?
नर्मदा मैयाचा अनुभव असला तरी सांगू नये, कोणी असेल तर त्याचं कौतुक करू नये.
नाही, तुमचा स्वतःचा अनुभव एक असा की मैयाला तुम्हाला कुठं काही अडचण आली तर सांभाळलं.
मैयानी मला रस्ता सुद्धा चुकून दिला नाही, मला दुखणं आलं नाही. फक्त एक सांगतो, मी तंबाखू खात होतो, तंबाखू सोडली, चहा सोडला. तर मी तंबाखू खाताना कानटोपी होती डोक्यात, तंबाखू बंद होती, श्वास निघाल्याने डोळा पॅक झाले काचा चष्म्याच्या. तर मी पडल्या गेलो, मला 4 टाचे पडले. 4 टाचे पडले तरी मी पाचव्या दिवशी टाके काढले नाही, फक्त वरचे तोंड तोडून घेतले आणि आजपर्यंत ते पिकले नाही, काही नाही. गार पाण्याने 6व्या दिवशी आंघोळ केली. नर्मदेच्या कडाला मला कुठलं हे नाही. अजून एक जखम सांगतो. मला मी डोळ्याचं ऑपरेशन केलं, घरी असल्यावर मला मुळीच झालं. पहिल्याच आंघोळीत माझं मुळीच कुणीकडे गेले तर आता तिसरं वर्षही मला अजिबात त्याचा कुठलाही धक्का नाही.
नर्मदे हर.
नर्मदे हर. तर बघा, दुसरेही बाबा बसलेले आहेत, त्यांचंही नाव आपण जाणून घेऊ आणि त्यांना काय परिक्रमेत आनंद भेटतो विचारून घेऊ.
माझं नाव गोरक्षनाथ जाधव, राहणार शेनवडगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मी स्वतः मनातून 4 वर्षापूर्वी ही परिक्रमा करायची ठरवलं, पण तो काही योग आला नाही. तो मायाने ह्या वर्षी मला योग आणून दिला. मी स्वतः माझ्या घरून एकटाच आहे, मला कोणी जोडीदार नव्हतं. नाशिकचे बाबा भेटले, परिक्रमा चालू आहे.
वा वा, म्हणजे सगळं आनंदात आहे.
नर्मदे.
नर्मदे हर. तर बघा, आपण या ठिकाणी बाबांची मुलाखत घेतली. बघा, नर्मदा परिक्रमा केल्याच्या नंतर माणसाच्या जीवनात समाधान प्राप्त होतो, आनंद प्राप्त होतो आणि मैया त्या ठिकाणी सगळ्या भक्तांचं, नर्मदा परिक्रमावासियांचं रक्षण करते. म्हणून हे आपल्या महाराष्ट्रातले वारकरी आहेत, आपल्या विठ्ठलाचे वारकरी या ठिकाणी नर्मदा मैयाची परिक्रमा करतात आणि नर्मदा मैयाचं नाव अंतकरणातून आनंदाने प्रफुल्लित होऊन घेतात. तर आपणही घेऊ नर्मदे हर.
नर्मदे हर. एक काम करा, आता तुम्हाला पाठवायचाच ठरला.
तर रामकृष्ण हरी माऊली. एकदा बाबांचं धन्यवाद करते आणि आम्ही आता निळकंठवरून निघालो, बावरी या ठिकाणी जात आहोत रात्रीच्या मुक्कामाला. बघा, अनेक परिक्रमावासी येत आहेत तिकडून.
नर्मदे हर. बरं, मी काय
नर्मदे हर.
बरोबर.